मंदिरांपासून धर्म वेगळा होऊ शकत नाही आणि तो करता सुद्धा येत नाही. तीर्थक्षेत्र आणि मंदिरे यांच्या प्राचीन परंपरा आहेत. हिंदूंना आध्यात्मिक बळ देणारी भारतीय मंदिर संस्कृती आज धर्मविहीन सेक्युलर शासनतंत्रामुळे धोक्यात आलेली आहे. आपल्याला मिळालेला हा दैवी वारसा जपणे, त्याचे संवर्धन आणि संरक्षण करणे, मंदिरांमधील परंपरागत पूजाविधी पुन्हा चालू होणे आवश्यक आहे. मंदिरामधील पैसा धर्मकार्याव्यतिरिक्त अन्यत्र वापरला जात आहे, तरी मंदिराचे जतन, संवर्धन आणि मंदिर विश्वस्तांचे संघटन होण्यासाठी हिंदू जनजागृती समिती, महाराष्ट्र मंदिर महासंघ, श्री पिंगळादेवी संस्थान, श्री नागेश्वर महादेव संस्थान, श्री देवस्थान सेवा समिती, श्री व्यंकटेश बालाजी मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी महेश भवन अमरावती येथे महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन अमरावती विदर्भ प्रांताचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती हिंदू जनजागृती समिती तथा मंदिर महासंघाचे समन्वयक निलेश टवलारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्यस्तरीय सदस्य अनुप जयस्वाल यांनी या परिषदेला अमरावती तसेच विदर्भाच्या अन्य जिल्ह्यातून सहाशे पन्नासहून अधिक निमंत्रित मंदिरांचे विश्वस्त प्रतिनिधी, पुरोहित, मंदिराच्या रक्षणासाठी लढा देणारे अधिवक्ते, अभ्यासक आदी सहभागी होणार आहेत. यात मुख्यत्वे करून सनातन संस्थेचे धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे, पूजनीय अशोक पात्रीकर, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे समन्वयक सुनील घनवट, भीमाशंकर ज्योतिर्लिंग संस्थानचे सचिव अधिवक्ता सुरेश कौदरे, मंगळग्रह संस्थान अमळनेरचे अध्यक्ष दिगंबर महाले आदी मान्यवर सहभागी होणार आहेत. या पत्रकार परिषदेला पिंगळादेवी संस्थानचे विनीत पाखोडे, आशिष मारुटकर, व्यंकटेश बालाजी मंदिर ट्रस्टचे अधिवक्ता आर बी अटल, नागेश्वर मंदिर महादेव संस्थानचे कैलास पनपालिया, विजय करडे, अवधूत महाराज संस्थानचे विश्वस्त अशोक सोनवले, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे अनुप जयस्वाल, हिंदू जनजागृती समितीचे निलेश टवलारे उपस्थित होते. या मंदिर अधिवेशनामध्ये मान्यवरांचे मार्गदर्शन, मंदिरांशी निगडीत विविध विषयांवर चर्चासत्रे होणार आहेत. यामध्ये मंदिरे सनातन धर्म प्रचाराची केंद्रे बनविणे, मंदिरे सरकारीकरण मुक्त करणे, वक्फ कायद्याद्वारे मंदिराच्या भूमीवर अतिक्रमण आणि मंदिरे बळकावणे यावरचे उपाय, मंदिरे आणि तीर्थक्षेत्र यांच्या परिसरात मद्यमांस बंदी, दुर्लक्षित मंदिरांचा जीर्णोद्धार आदी विषयावर चर्चा होणार आहे. जळगाव येथे पहिल्या महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेमध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघाची स्थापना करण्यात आली होती. तसेच दुसरी राज्यस्तरीय परिषद ओझर अष्टविनायक येथे घेण्यात आली. त्यानंतर महासंघाचे कार्य उत्तरोत्तर वाढत असून केवळ अकरा महिन्यांमध्ये ते संपूर्ण राज्यभर पोहोचले आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये केवळ सहा महिन्यामध्ये तीनशे सत्तरहून अधिक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे आणि दिवसेंदिवस त्यामध्ये वाढ होत आहे. ही परिषद केवळ निमंत्रितासाठी असून याविषयी अधिक माहितीसाठी आठ शून्य शून्य सात सहा तीन शून्य नऊ एक तीन या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन मंदिर महासंघाने केलेले आहे.
मंदिर महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती समन्वयक आज अमरावती येथे पत्रकार भवन येथे एक पत्रकार परिषद घेऊन आम्ही एक माहिती देतो आहोत. महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू जनजागृती समिती, देवस्थान सेवा समिती, नेर पिंगळाई देवस्थान, नागेश्वर महादेव देवस्थान आणि अमरावती येथील व्यंकटेश बालाजी मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आणि संयुक्त आयोजनामध्ये आम्ही अमरावती येथे विदर्भस्तरीय मंदिर न्यास अधिवेशन संपन्न करत आहोत. या मंदिर न्यास अधिवेशनाचे मुख्य उद्देश आहे ते म्हणजे मंदिरांचं जतन, संवर्धन आणि विश्वस्तांचं संघटन या माध्यमातून होण्यासाठी येत्या वीस जानेवारीला दिवसभर म्हणजे सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये हे अधिवेशन अमरावती येथे बडनेरा रोड येथे महेश भवन या ठिकाणी हे अधिवेशन संपन्न होत आहे. मंदिर विश्वस्त या मंदिर अधिवेशनाचे विश्वस्त याला निमंत्रित आहेत. आज आम्ही अमरावती जिल्हा असेल आणि अन्य जिल्ह्यातून साडेसहाशेहून अधिक मंदिर विश्वस्त प्रतिनिधी पुजारी हे एकत्र येण्याचा अंदाज आहे. या बातमीच्या माध्यमातून या मंदिर अधिवेशनाला आपण आवर्जून उपस्थित राहण्यासाठी केवळ मंदिर प्रवेश मंदिर विश्वस्तांनाच या मंदिर अधिवेशनाला प्रवेश असणार आहे. कृपया माझ्या या क्रमांकावरती संपर्क साधून आपण याचं रजिस्ट्रेशन करू शकता. नमस्कार.
Vidarbha news bureau, Amravati.